ला एसटीतून आरक्षण मिळावं म्हणून परभणी जिल्ह्यातील सर्व बंजारा समाजाच्या युवा कार्यकर्ते, ज्येष्ठगण, माझ्या माता भगिनीच्या वतीनं या ठिकाणी महामोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. शासनाला आम्ही सांगू इच्छितो की बाबा, हैदराबाद गॅजेटमध्ये बंजारा समाजाचा लमानी म्हणून उल्लेख आहे, बंजारा म्हणून उल्लेख आहे. त्यामुळे शासनाला कसल्याही प्रकारचं काही असं अवघड जाणार नाही आणि निश्चितच आम्हाला शासन आम्हाला आरक्षण देईल हे आम्हाला 100% ग्वाही आहे. पण महाराष्ट्रातून आगळा वेगळा मोर्चा राहील हा, महाराष्ट्रातला लक्ष वेधणारा मोर्चा राहील हा. तमाम ह्या ठिकाणी आमच्या माता भगिनी वेशभूषेमध्ये येणार आहेत. त्याच्यामुळं सर्व तालुक्यातील सर्व आमचे सर्व कार्यकर्ते, सर्व युवागण, सर्व युवा पिढी पूर्ण कामाला लागलेली आहे. आणि ज्येष्ठगण म्हणून या ठिकाणी आमचे बाबुरावजी पवार साहेब, आमचे प्राध्यापक बबनरावजी पवार साहेब या ठिकाणी जिल्ह्यावर नेतृत्व या ठिकाणी करायलेत. त्यांचं मनापासून आम्ही त्यांचं कौतुक मानतोय आणि निश्चितच हा आगळा वेगळा मोर्चा राहील आणि मोर्चा हा शांततामय राहील. त्याच्याला कुठं या परभणी जिल्ह्याला, शहराला कुठं गालबोट लागणार नाही, ही दखल आमची पूर्ण युवा पिढी घेते. त्याच्यामुळं कुठल्याही प्रकारचं असं काही वेगळं होणार नाही.
किती लोकसंख्या राहणार?
7 तारखेला बंजारा समाजाचा महामोर्चा परभणी शहरात होतोय. हा परभणी जिल्ह्यातला सर्व तालुक्यातले मिळून हा समाज एकत्र येतो आहे आणि यासाठी आम्ही नूतन महाविद्यालयाच्या प्रांगणात आणि D.Ed. B.Ed. कॉलेजच्या प्रांगणात जमणार आहोत. लाखोच्या संख्येने बंजारा हैदराबाद गॅझेट अनुसार अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट व्हावा म्हणून हा समाज इथे येतोय. आणि एकच मागणी आहे की अनुसूचित जमातीची ज्या पद्धतीने जरांगे पाटील साहेबांनी हैदराबाद गॅझेट महाराष्ट्र शासनाला लागू करण्यास भाग पाडलं, त्याच धर्तीवर बंजारा समाजाची मागणी आहे की स्पष्ट उल्लेख केलेला आहे हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा, लमाण, लंबानी हे ट्राईब्स आहेत. त्यामुळं हा समाजाची तेवढीच मागणी आहे आणि त्यासाठी लाखोच्या संख्येने येत आहे. आणि त्याची सुव्यवस्था, चांगली व्यवस्था ही जी आज जी कमिटी बसली, या कमिटीने सगळं नियोजन केलेलं आहे. आणि तिथून तो मोर्चा म्हणजे ईदगाह मैदान, ईदगाह मैदान समोरून शिवाजी चौक, शिवाजी चौकातून तो स्टेडियम, स्टेडियमच्या समोरून तो शिवाजी पुतळ्याला जाणार आणि शिवाजी पुतळ्याला सभा होईल आणि कलेक्टर ऑफिसला निवेदन देणार आहे. एवढं मी सांगू इच्छितो. हा मोर्चा शांततेनं, संयमेनं आणि अतिशय संवैधानिक होणार आहे, एवढं मी सांगू इच्छितो.
हमारो जे बंजारा समाजेर जे महामोर्चा छ, ई परभणी जिल्हार माईती सारी महाराष्ट्र माईती हा 41वा मोर्चा छ। सारी महाराष्ट्र माई आम्ही 40 मोर्चा हमार निकळ गे छ। 41वा मोर्चा, महामोर्चा परभणी जिल्हा माईती परभणीन निकळेवाळो छ। ए माई से समाज हमार एकत्र आणताणी ई मोर्चा हम काढरेचा। कसे पाणी पडो या तडको रेदा, कुणसी वाते रेदा, येन कोनी काई बंजारा समाज खचेवाळो छेई। से तन मन धनेती से बंजारा समाज ये मोर्चार माई उतरेवाळो छ। जगात जन्मनी भारतेम परभणी, असो हा मोर्चा निकळ कोनी वसो हा मोर्चा हम काढन दकाळेवाळ छा। पाच पांडव हा ई कोनी काई 12 वर्ष सारू वनवासेम गोतो आणि राम आणि सीता कोनी 14 वर्ष वनवास भोग मेले छ। तो हमेन 75 वर्ष स्वतंत्र वेंता देश स्वतंत्र वेगो छ। तो हमेन आजी हमार आरक्षण हमेन दिने कोनी, हमारे घरेती हमेन दूर कर मेले छ। तेरसो हमेन ST माई हमेन आरक्षण मळणू, हैदराबाद गॅजेटेम हमेन आरक्षण मळणू करन केन हम आज परभणी माई महामोर्चा हम सेवेन काढरेचा। परभणी जिल्हा माईती हमार से प्रतिनिधी बंजारा समाजा ये माई सहभाग लेवाळ छा आणि अत्यंत शांतपणे ई मोर्चा निकळेवाळो छ। तम बी हमेन मीडियावाळा हमेन सहकार्य करणो, अतरीच हमार तमेन विनंती छ। जय सेवालाल।
आगामी 7 तारखेला परभणी जिल्ह्यामध्ये समस्त बंजारा समाजाच्या वतीनं बंजारा समाजाला अनुसूचित जमातीच्या आरक्षण मिळण्यासाठी ज्या महामोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे, त्यासाठी आमच्या जिंतूर तालुक्यामधून सर्व नागरिक, महिला, जी शिकणारी मुलं आहेत आणि सगळे तरुण युवक युवती हे सुद्धा मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत. कारण जिंतूर तालुका हा बंजारा बहुल म्हणून ओळखला जातो. मागच्या अनेक वर्षापासून शासनातर्फे ज्या ज्या समित्या नेमण्यात आलेल्या आहेत, ज्यामध्ये सगळ्यात प्रमुख समिती म्हणजे लोकूर समिती, जी ठरवते बंजारा समाजाला, बंजारा समाजच नव्हे तर इतर कोणताही समाज आदिवासी प्रवर्गात मोडण्यासाठी लोकूर समितीचा अहवाल असणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामध्ये जी पाच वैशिष्ट्य सांगितले, ती पाच वैशिष्ट्य बंजारा समाज निश्चितपणे पूर्ण करतो आणि त्याच आधारावरती वेगवेगळ्या राज्यामध्ये बंजारा समाज हा अनुसूचित प्रवर्गामध्ये मोडला जातो. म्हणून महाराष्ट्रातील आणि आमच्या मराठवाड्यातील या बंजारा समाजावर हा अन्याय का, याच्या निषेधार्थ गेल्या अनेक वर्षाची मागणी जी समाजातर्फे लावून धरण्यात आलेली होती, त्या मागणीचा जोर आता वाढलेला आहे. निश्चितपणे आमचा बंजारा समाज आदिवासी प्रवर्गाचं आरक्षण घेतल्याशिवाय थांबणार नाही आणि यासाठी जिंतूर तालुक्यातून आम्ही जास्तीत जास्त योगदान देऊ, एवढंच या निमित्तानं सांगतो आणि जिंतूर तालुक्यातील नागरिकांना आवाहन करतो, आगामी 7 तारखेला आपल्याला जास्तीत जास्त संख्येमध्ये या महामोर्चामध्ये सहभागी होऊन शासनाकडे आपला आवाज पोहोचला गेला पाहिजे, यासाठी आपण सर्वांनी सहभागी व्हावं, एवढंच मी या निमित्तानं बोलतो. धन्यवाद.
तारखेला परभणी जिल्ह्यातील अखिल भारतीय बंजारा समाज, परभणी जिल्ह्यात अस्तित्वात असलेला पूर्ण बंजारा समाज, जवळपास 286 तांड्यातील समाज माझा मोर्चासाठी येणार आहेत. महामोर्चा आहे. महामोर्चाचं एकच काम, मागणी आमची शासनाकडे STचं आरक्षण, एकच मागणी STचं आरक्षण. STचं आरक्षण जर दिलं तर समाजाची फार काही सुधारणा होईल, असं काही हे नाही आहे. आज समाज माझा इतका याच्यामध्ये आहे, दुर्बल गटामध्ये आहे. आज आमच्या समाजाची महिला, गरोदर महिला ऊसाच्या पाचटामध्ये लेकरं पैदा करते आणि लगेच कामाला लागते. इतकी काम करून मेहनत करणारा समाज आमचा उद्या फक्त एका मागणीसाठी एकत्र येत आहे. लाखो लोकांचा मोर्चा हा परभणीची महामोर्चा म्हणून निघणार आहे आणि या महामोर्चाची मागणी फक्त आमच्या समाजाला एसटीचं आरक्षण मिळावं.
समाज.